दुधेबावी येथे ढगफुटी सदृश्य पावसाचा कहर. मुसळधार पावसाने ओढ्याचे पाणी आले रस्त्यावर. पूरसदृश्य पाण्यामुळे रस्ता बंद, वाहतुकीचा मोठा खोळंबा. दुधेबावी येथे ढगफुटी सदृश्य झालेल्या पावसामुळे ओढेनाले पाण्याने तुडुंब भरले आणि ओढ्याचे पाणी रस्त्यावर आले. या पूरसदृश्य पाण्यामुळे वाहनांचा संपर्क तुटला. फलटण तालुक्यातील दुधेबावी या ठिकाणी रस्त्यावर आलेल्या ओढ्याच्या पूरसदृश्य पाण्यामुळे अनेक वाहनांचा संपर्क तुटला. मोगराळे घाटात डोंगरामध्ये ढगफुटी सदृश्य पावसाने चार वाजण्याच्या सुमारास हजेरी लावली. पावसाच्या दमदार हजेरीमुळे डोंगरामध्ये पडलेले पावसाचे पाणी तीव्र उतारामुळे मिळेल त्या दिशेने जलद गतीने दुधेबावीच्या ओढ्यात आले. ओढ्यात आलेले पाणी दडसवाडा या ठिकाणी रस्त्यावर आल्याने दहिवडीकडून येणाऱ्या आणि फलटण बाजूकडून येणाऱ्या वाहनांचा संपर्क मध्येच तुटला. यामुळे दहिवडीकडून येणाऱ्या आणि फलटणकडून येणाऱ्या लोकांना आपला पुढचा प्रवास करण्यासाठी वेगळ्या मार्गाचा अवलंब करावा लागला. दुधेबावी येथे रस्त्यावर आलेल्या पाण्यामुळे वाहनांना इकडून तिकडे जाता येत नसल्यामुळे फलटणकडून दहिवडीकडे येण्यासाठी नातेपुते मार्गे वाहतूक वळवण्यात आली. त्याचबरोबर दहिवडीकडून जाण्यासाठी शिखर शिंगणापूर नातेपुते मार्गे फलटणकडे अशा प्रकारे वाहतूक वळवण्यात आली. खबरदारी म्हणून वाहनधारकांनी या पर्यायी मार्गाचा अवलंब करण्याचे आवाहन पोलीस प्रशासनाने केले आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.